जय महाराष्ट्र मंडळी. महाराष्ट्राच्या राजकारणात एक ऐतिहासिक क्षण आला आहे. काल नोव्हेंबर 12 हा दिवस अनेक शिवसैनिक, राजकीय विश्लेषक आणि संपूर्ण देश वाट पाहत होते. सुप्रीम कोर्टात जो निकाल ठरणार होता, खरी शिवसेना कोणाची, पक्ष कोणाचा आणि निकाल ठाकरे यांच्या बाजूने की एकनाथ शिंदे यांच्या बाजूने, हा मोठा प्रश्न सर्वांच्या मनात आहे. आणि जोपर्यंत खरा निकाल लागत नाही तोपर्यंत लोक हे विचारत राहणार. मंडळी, महाराष्ट्राचं राजकारण नेहमीच देशाला दिशा देत आलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान घडवून देशाला मार्ग दाखवला. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याचं स्वप्न साकार केलं आणि आज त्या परंपरेनंतर Uddhav Thackeray यांच्या लढ्याने पुन्हा एकदा महाराष्ट्राचं राजकीय वळण बदलवण्याची वेळ आली आहे. एकनाथ शिंदे यांनी 2022मध्ये केलेल्या बंडखोरीनंतर Uddhav Thackeray यांना मुख्यमंत्री पदावरून खाली उतरावं लागलं, पण त्या दिवसापासून ठाकरेंनी न्यायासाठी कोर्टात लढा सुरू ठेवला. गेल्या 3 वर्षांपासून सुप्रीम कोर्टात ही लढाई सुरू आहे. Uddhav Thackeray यांनी केलेल्या 3 प्रमुख याचिका आता निर्णायक टप्प्यावर येऊन पोहोचल्या आहेत. पहिली याचिका, एकनाथ शिंदे यांच्यासह 40 आमदारांना अपात्र ठरवावं. दुसरी याचिका, निवडणूक आयोगाने आमदार संख्येच्या आधारे पक्षचिन्ह देणं चुकीचं होतं. तिसरी याचिका, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेला निकाल असंवैधानिक आहे. या सर्व मुद्द्यांवर Uddhav Thackeray यांच्या वकिलांनी सुप्रीम कोर्टात ठोस मांडणी केली. त्यांनी सांगितलं, शिवसेना ही फक्त आमदारांच्या संख्येवर चालणारी पार्टी नाही, तर विचारधारेवर उभी असलेली संघटना आहे. महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचा प्रश्न. ही सुनावणी फक्त पक्षचिन्ह किंवा सत्ता कोणाकडे राहणार यावर नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीवर आहे. जर न्यायालयाने Uddhav Thackeray यांच्या बाजूने निर्णय दिला तर पुन्हा एकदा ठाकरे म्हणजे शिवसेना हे समीकरण ठरेल आणि शिंदे गटासाठी हा सर्वात मोठा धक्का ठरेल, कारण मग त्यांचा गट राजकीयदृष्ट्या अस्तित्व टिकवू शकणार नाही. शिवसैनिकांमध्ये उत्साह. मुंबईपासून ते कोल्हापूर, नाशिक, नागपूर, सातारा सर्वत्र शिवसैनिक उत्साहात आहेत. काल सोशल मीडियावर #UddhavThackeray for justice हे हॅशटॅग ट्रेंड होत होते. शिवसैनिकांच्या तोंडून एकच घोषणा निघत होत्या, सत्याचा विजय होणार, ठाकरेचं नाव पुन्हा झळकणार. तर सुप्रीम कोर्टात कालपासून पुढील 3 दिवस सुनावणी होणार आहे. न्यायालयात काय निर्णय होतो हे पुढील काही दिवसांत स्पष्ट होईल. पण सध्या महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात एकच चर्चा आहे, Uddhav Thackeray यांच्या हातात पुन्हा शिवसेना पक्षचिन्ह येणार का? तुमचं मत काय? मंडळी, तुम्हाला काय वाटतं? शिवसेना कोणाची असावी, Uddhav Thackeray की एकनाथ शिंदे? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये लिहा आणि तुमच्या जिल्ह्याचं नावही लिहा. पाहूया महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील शिवसैनिक जास्त उत्साही आहेत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.